ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा, समाधान या त्रिसूत्रीवर आधारित आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे तसंच ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने माजी महापौर श्री अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते श्री मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं या निमित्ताने निवारण केलं. दरम्यान दर मंगळवारी आनंद आश्रमामध्ये जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या तसंच ठाणे महापालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी, समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती आणि मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आता मला असं वाटतं एक 100-125 तरी तक्रारदार या ठिकाणी हा प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघतात आहेत की ऑन the spot decision सन्माननीय पक्षप्रमुख आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, त्याचप्रमाणे आमचे खासदार श्रीकांत शिंदे, खासदार आमचे नरेश म्हस्के साहेब, आमचे मंत्री प्रताप आणि इतर मंत्री सर्व जे सत्तेमध्ये पदाधिकारी आहेत त्या सर्वांच्या सूचनेनुसार कामं करतोय आणि जे नागरिक, गरीब नागरिक पोचू शकत नाहीत त्यांना त्यांच्या समस्या पोचवण्याचं काम, त्यांची सेवा करण्याचं काम आणि त्या सेवेतनं समाधान त्यांना मिळेल अशा प्रकारचं कार्य आनंद आश्रमामधून या ठिकाणी चाललेले आहेत.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे. हीच परंपरा मुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे हे आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व काम करतो. सर्व टीमवर्कनी काम करतो. कोणी आमच्यात नेता नाही, कोणी काही नाही, सर्व आम्ही टीमवर्कनी काम करतोय. महिला आघाडी देखील आता सक्षमतेने काम करणार आहे आणि ह्या पुढे देखील त्यांच्याकडे जे काही समस्या आलेल्या आहेत त्या देखील त्यांचा देखील निपटारा होत आहे. आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथेच सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.